Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
नटराज नृत्य संगीत विद्यालयाच्या विद्यार्थिनीचे नेपाळ काठमांडू येथील स्पर्धेत यश. International Dance and Music Festival, Kathmandu, Nepal येथे झालेल्या स्पर्धेत सोलापुरातील नटराज नृत्य संगीत महाविद्यालयाच्या एकूण दहा विद्यार्थिनींनी सहभाग घेतला असून सर्वच विद्यार्थ्यांना बक्षीस मिळाले आहे. या स्पर्धेत सोलापूर, पुणे, कलकत्ता, ओरिसा, आसाम, राजस्थान, आंध्र प्रदेश इत्यादी राज्यातून नृत्य कलाकार आले होते. मोनिका ध्यावनपल्ली यांना नृत्य गुरु सन्मान देऊन गौरवण्यात आले. समूह नृत्याला प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळाले आहे. कुमारी वेदिका आळंदकर आणि मधुरा लातूर यांना डुएटमध्ये पहिले बक्षीस मिळाले व कुमारी सौंदर्य सचिन वाघमारे, श्रेया उदगीर यांना डुएटमध्ये शास्त्रीय नृत्यामध्ये प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळाले आहे. तर रेणू खंडू भोसले, त्रिगुणा ध्यावनपल्ली, अक्षया धामपल्ली यांना एकल नृत्यात प्रथम क्रमांक मिळाला आहे. कुमारी रितिका श्रीमल यांना द्वितीय क्रमांकाचे बक्षीस मिळाले आहे. नृत्यगुरू रघुनाथ गड्डम, गुरु मोनिका ध्यावनपल्ली, लतिका बल्ला यांचे मार्गदर्शन लाभले. या सर्वांचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे.